नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नितेश कांबळे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील सुधीर कांबळे यांचे चिरंजीव नितेश सुधीर कांबळे यांचा वाढदिवस डॉक्टर VS Nerlekar मूकबधीर विद्यालय, इस्लामपूर येथे साजरा करण्यात आला. नितेशचा वाढदिवस प्रत्येक वर्षी या शाळेत या मुलांच्या सोबत साजरा करण्यात येतो. नितेशच्या कुटुंबियांच्या वतीनं विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षक कर्मचारी वृंदांनी नितेशला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात संस्थेचे खजिनदार शोभाताई पाटील, संस्थेचे सहसचिव अभिमन्यू पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक कोरे सर, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक तांबोळी सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पाटील यांनी केलं.